इगतपुरीमध्ये होत आहे फिल्म सिटी. होय, तुम्ही खरं ऐकताय. नमस्कार घोटी इगतपुरीकरांनो, आता एक अशी बातमी ज्याने नाशिक आणि विशेषतः इगतपुरीचा अभिमान दुणावला आहे. होय, नाशिकच्या इगतपुरी तालुक्यात लवकरच उभारली जाणार आहे एक भव्य फिल्म सिटी. महाराष्ट्र सरकारने या प्रकल्पासाठी जमिनीला अधिकृत मंजुरी दिली आहे. मुंबईतील प्रसिद्ध दादासाहेब फाळके चित्रनगरीच्या धर्तीवर आता इगतपुरीतही साकारली जाणार आहे एक आधुनिक आणि सुसज्ज चित्रनगरी, ज्यात इनडोअर आणि आउटडोअर शूटिंगसाठी स्टुडिओ, आकर्षक सेट्स आणि सर्व अत्याधुनिक तांत्रिक सुविधा उपलब्ध असतील. हा निर्णय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला मंत्री छगन भुजबळ आणि आशिष शेलार देखील उपस्थित होते. इगतपुरी सारख्या निसर्गरम्य डोंगराळ परिसरात फिल्म सिटी उभारली गेल्याने उत्तर महाराष्ट्रात चित्रपट निर्मितीला नवी उभारी मिळणार आहे. हा प्रकल्प केवळ चित्रपट उद्योगालाच नाही, तर स्थानिक रोजगार, पर्यटन आणि व्यापारी संधींनाही मोठं प्रोत्साहन देणार आहे. इगतपुरी आणि घोटी परिसरातील युवकांना यामुळे नवीन कामाच्या संधी उपलब्ध होतील. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं, नाशिक ही भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांची जन्मभूमी आहे. म्हणून नाशिकमध्ये चित्रसृष्टी उभारणे हे केवळ सांस्कृतिकदृष्ट्या नव्हे, तर आर्थिक, पर्यटक आणि प्रादेशिक विकासासाठीही अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. दादासाहेब फाळके, ज्यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हटलं जातं, त्यांनी एकोणावीसशे तेरा मध्ये भारताचा पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र निर्माण केला होता. त्यांची जन्मभूमी असलेलं नाशिक आज पुन्हा एकदा भारतीय सिनेमा इतिहासात एक नवं पान लिहिण्यास सज्ज होत आहे. इगतपुरीचं हवामान, हिरवेगार डोंगर आणि आधीच असलेलं महामार्ग, रेल्वे आणि विमान वाहतूक सुविधा हे सगळं मिळवून हा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी योग्य ठरत आहे. या प्रकल्पाच्या व्यवहार्यता अभ्यासासाठी तज्ज्ञ सल्लागार संस्थेची नेमणूक करण्यात आली आहे आणि त्यांच्या अहवालानंतर अंतिम आराखडा लवकरच तयार होईल. ही फिल्म सिटी केवळ एक बांधकाम नाही, ही आहे उत्तर महाराष्ट्राच्या स्वप्नांची पूर्तता, रोजगाराचं नवं दार आणि नाशिकच्या सांस्कृतिक ओळखीचं नव्याने उघडलेलं पान. आता इगतपुरी फक्त निसर्गासाठीच नव्हे, तर सर्जनशीलतेसाठी, सिनेमासाठी आणि नव्या संधींसाठीही ओळखली जाईल. इगतपुरी लवकरच महाराष्ट्राची दुसरी चित्रनगरी. खरंच इगतपुरीचा नवा अवतार, फिल्म सिटी अवतार. धन्यवाद.